एकदा खाल तर परत परत याल. चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. शंभर कोटी ठेवीकडे वाटचाल, बारा टक्के लाभांश जाहीर. श्रेयस नागरी सहकारी पतसंस्थेची पंचेचाळीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न. श्रेयस नागरी सहकारी पतसंस्थेने मार्च दोन हजार पंचवीसला संपणाऱ्या आर्थिक वर्षासाठी बारा टक्के लाभांश जाहीर केला आहे. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी संपणाऱ्या आर्थिक वर्षी संस्थेच्या ठेवी रुपये बासष्ट कोटी अठ्ठ्याहत्तर लाख, कर्जे रुपये सत्तेचाळीस कोटी, गुंतवणूक तेवीस कोटी साठ लाख असून संस्थेला रुपये पंच्याहत्तर लाख एकवीस हजार इतका नफा झाला आहे, अशी माहिती संस्थेचे चेअरमन ॲडव्होकेट संदीप मुळीक यांनी दिली. श्रेयस नागरी सहकारी पतसंस्थेच्या पंचेचाळीसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या अध्यक्षस्थानावरून ते बोलत होते. ॲडव्होकेट मुळीक पुढे म्हणाले, लवकरच संस्थेची विटा शाखा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी स्थलांतरित करून या ठिकाणी सभासदांना लॉकर सुविधा तसेच स्पर्धात्मक दरात सोनेतारण कर्ज सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. त्याचबरोबर संस्थेच्या सभासदांना क्यू आर कोडच्या माध्यमातून घरबसल्या व्यवहार करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. तसेच तांत्रिक सल्लागार नेमून त्यांच्या माध्यमातून संस्था मायक्रो फायनान्स कर्ज पुरवठा करणार आहे. संस्थेची कोर बँकिंग प्रणाली सुरू केली आहे. संस्थेच्या दहा शाखांच्या ठिकाणी या प्रणालीच्या माध्यमातून कोणत्याही शाखेच्या खातेदाराला कोणत्याही शाखेत व्यवहार करता येणार आहे. संस्थेच्या मोबाईल ॲप्लिकेशनच्या माध्यमातून ग्राहकांना R T G S, N F T, बँकेत पैसे ट्रान्सफरची सुविधा, वीज बिल भरणा, mobile recharge, dish recharge, insurance premium payment, telephone bill payment, I T return आणि टी डी एस भरणे, पोस्टपेड बिल पेमेंट इत्यादी सेवा वापरता येणार आहेत, अशी माहिती चेअरमन ॲडव्होकेट संदीप मुळीक यांनी दिली. याप्रसंगी संस्थेचे हितचिंतक सेवानिवृत्त शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. संस्थेच्या सभासदांना महाराष्ट्र राज्य सहकार बोर्डाचे सहकारी अधिकारी श्री रफिक आतार यांनी सहकार प्रशिक्षण दिले. यावेळी संस्थापक chairman advocate Babasaheb Mulik, vice chairman advocate Babanrao Kadam, संचालक ॲडव्होकेट प्रमोद देशमुख, श्रीनिवास घोडके, श्री अमित म्हेत्रे, श्री बापूराव माने, श्री जयराम गोसावी, श्री निलेश चोथे, संचालिका श्रीमती नंदाताई पाटील, श्रीमती सरोज पवार, ॲडव्होकेट वैभव माने, शाखा chairman advocate B A Gaikwad, Madhukar Patil, Himmatrao Jadhav, Nanasaheb Nikam, माजी संचालक आनंदराव जाधव, ॲडव्होकेट विनोद कदम, ॲडव्होकेट महेश शानबाग, ॲडव्होकेट मुसा मुजावर, किसनराव जानकर, सुशांत देवकर, सौ सुवर्णा पाटील, नानासाहेब मंडलिक, आळसंद सरपंच अभिनंदन जाधव, संभाजीराव जाधव यांच्यासह सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चेअरमन सर्व संचालक, व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, ज्या गुरुजनांचा सत्कार केला ते सर्व गुरुजन, या सर्वसाधारण सभेला उपस्थित राहिलेले संस्थेचे सर्व सभासद बंधू भगिनी, आज संस्थेची सर्वसाधारण सभा आपण पहिल्यांदाच मल्टीपर्पज हॉल अशी बाहेर जाहीरपणानं घेण्याचं प्रयोजन असं की संस्थेच्या कामकाजाचा व्याप आता साठ कोटी पासष्ट कोटीच्या पुढे गेलेला आहे. संस्था आता शंभर कोटीकडे जाण्याच्या दृष्टीनं वाटचाल करते आहे आणि मग संस्थेच्या कामकाजाची माहिती सर्व सभासदांना व्हावी, संस्थेच्या हितचिंतक ठेवीदारांना या उपक्रमाची माहिती व्हावी, यासाठी संचालक मंडळानं ठरवलं की ही सर्वसाधारण सभा आपण थोडं बाहेर करूया. या सभेच्या निमित्तानं एक वेगळा उपक्रम काय करावा अशी थोडी चर्चा झाली आणि मग ज्या गुरुजनांनी आपल्या या.